निमशिरगावातील युवकाचा तमदलगे खिंडीत खून, खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट. जयसिंगपूर पोलीस आणि फॉरेन्सिक टीम श्वान पथकासह घटनास्थळी दाखल. निमशिरगाव, तालुका शिरोळ येथील अविनाश ओमगोंडा पाटील गोंडप्पा, वयवर्ष 34, येथील बसवान खिंडीत सोमवारी रात्री निर्घृण खून झाल्याची घटना मंगळवार दिनांक 27 मे रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेची माहिती समजता जयसिंगपूर पोलिसांसह घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, श्वानपथक दाखल झाले आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार निमशिरगाव येथील अविनाश ओमगोंडा पाटील यांचा सोमवारी रात्री अज्ञात मारेकऱ्यांनी खून केल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली आहे. बसवानखिंड येथील पोलीस गोळीबार मैदानाकडे जाणाऱ्या डोंगरावर हा खून झालेला आहे. सोमवारी रात्री आपल्या मित्रासमवेत कोंडिग्रे फाटा या ठिकाणी मद्यपान केलं असल्याचं समजते. त्यानंतर ही घटना घडल्याची शक्यता आहे. या ठिकाणी फॉरेन्सिक टीमसह श्वानपथक दाखल झाले आहे. जयसिंगपूर पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.